अनेक जे आपले कार्यक्रम चालू असतात, कार्यक्रमामधून आपण प्रत्येक वेळी अनेकांचं इन्कमिंग आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होत असते. प्रामुख्याने मला आता एक सांगावं लागेल की ज्या राजकारणामधून आपल्याला ही ऊर्जा मिळते त्या राजकारणाचे आपले प्रमुख अजितदादा पवार यांनी जी काही भूमिका घेतली किंवा आपल्या या अर्थसंकल्पामध्ये गेले अनेक वर्ष, मला असं वाटतं एक 10, 15, 25 वर्ष काय झाले असेल अशी योजना त्यांनी आखली नसेल, ती योजना त्यांनी आणली आणि त्या योजनेचं नाव दिलं माझी लाडकी बहीण. आणि मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण अशा या अनुषंगाने आपल्या महिला ज्यांना महिन्याला आता 1500 रुपये मिळतात आणि त्यांच्या खात्यामध्ये मला असं वाटतं 3000 रुपये आलेत आहेत ना. महिला मंडळ आपल्या खुश आहात ना आपण? जरा हो जोरात बोला. जर आपण खुश असाल तर मला असं वाटतंय आपण अजितदादांच्या कार्यावर खुश आहात असं आपल्याला समजतंय. कारण अजितदादांनी फक्त महिलांनाच नाही तर आपल्या युवकांना सुद्धा प्राधान्य दिले, युवकांना सुद्धा दिले, लाडका भाऊ सुद्धा त्यांनी आणला. पण हे करत असताना अर्थमंत्री म्हणून दादांनी जे काही काम केलं त्याला नाव मात्र मुख्यमंत्री साहेबांचं दिलेलं आहे. मित्रांनो, ज्या सरकारमध्ये आपण काम करत असतो त्या सरकारच्या माध्यमातून घेतलेले निर्णय असतात, ते खातं कुठले असू द्या, ज्या खात्यामध्ये दादा हातात खातं घेतात त्या खात्याचं सोनं केल्याशिवाय दादा राहत नाही. त्याच अनुषंगाने आपल्या ह्या तालुक्याचे आपले नेते सुधाकर भाऊ एकच फक्त जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष झाले आणि उपाध्यक्ष झाल्यानंतर जे काही त्यांनी आजपर्यंत काम चालू ठेवलं त्या कामाच्या माध्यमातून आज विद्यमान आमदार यांचे धाबे दणदणले आहेत. ते काय करू काय नाही अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे. मित्रांनो, याला डर म्हणतात, याला काय म्हणतात घाबरणं, पायाखालची वाळू सरकणं. हे जर त्यांच्या मनात होत असेल तर ते म्हणतात की शून्य मी ठेवणार आहे. शून्य म्हणजे भाऊ तुम्ही फक्त तुम्ही सुद्धा मला वाटतं शिंदे गटामध्ये जाणार, याचा अर्थ शून्य. अशोक शेठ बरोबर का? शून्य कशाला म्हणतात? इथे कोणीच राहणार नाही त्याला शून्य म्हणतात. पण मला असं वाटत नाही, कारण कालच मी 2-3 जणांच्या एक मुलाखती पाहिल्या, त्या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं, त्यांच्या ह्याच्यामध्ये बोलण्यामध्ये आलं की कितीही काही झालं तरी आज 80% ही राष्ट्रवादी आहे तशीच आहे. शिवसेनेचे 2 गट झालेले आहेत, त्याच्यामध्ये आज भाजप त्यांच्या बरोबर नाहीये, भाजप त्यांच्या विरोधात जात आहे. आणि जर आज मोहन भागवत या सारख्या सरसंघचालक यांनी सांगितलेलं आहे की ज्या मतदारसंघामध्ये मतं कमी पडली असेल त्या तिथल्या स्थानिक आमदाराला, विद्यमान आमदाराला तिकीट देऊ नका. याचा अर्थ आपण समजून जायचा का भावी येणारं आपलं जे तिकीट आहे ते सुधाकर भाऊंनाच तिकीट भेटेल, याच्याबद्दल कुठल्याही शंका असण्याचं कारण नाही. प्रत्येकाने आज जाणून घेतलेलं आहे सुधाकर भाऊंचं काम, सुधाकर भाऊंनी घेतलेले जे काही निर्णय असतील ते महिलांच्या धोरणाचे निर्णय असतील, तरुणांच्या नोकरी संदर्भात घेतलेले निर्णय असतील. पण मित्रांनो, आज आपण एक वाईट गोष्ट अशी वाटते की ज्यांना आपण तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, त्यांच्या होत्या नव्हत्या तेवढ्या हौशी पूर्ण केल्या, त्यांना आपण मानाची पदं दिली. पण ती पदं दिल्यानंतर ते आज ती पदं घेऊन मला असं वाटतं दुसऱ्या कुठल्या पक्षात जात असेल. मनाला थोडंसं वाईट वाटतंय, पण मला एक महाभारतातला श्लोक आठवतोय, त्याच्यामध्ये "माँ तेरे दूध को नहीं आएगी आँच, कर्ण रहे या कृष्ण रहेंगे पुत्र पाच." म्हणजे आपण आहेत तेवढंच राहणार, कुणी येऊ दे, कुणी जाऊ द्या. भाऊ, तुम्ही काय घाबरायची गरज नाही. अनेक लोक आज असे तरुण आहेत आपल्याकडे का ते म्हणतात, भाऊंच्या बरोबर आम्ही आज पक्षात नसलो तरी काम मात्र भाऊंचंच करणार आणि शिंदे गटात राहून सुद्धा भाऊ तुमचं काम करणार, असे आपल्याला सांगणारे तरुण आहेत. त्यांनी कुठली अपेक्षा नाही त्यांची की आम्हाला हे पाहिजे, ते पाहिजे, पैसे पाहिजेत. यांनी आज सगळ्यांना वाटत सुटलेले आहेत, तुम्ही आमच्या पक्षात या, तुम्हाला हे देतो, तुम्ही आमच्या पक्षात या, ते देतो. पण भाऊंच्यावर आज काम, यांच्याकडे प्रेम करणारा जो कार्यकर्ता आहे, तो कार्यकर्ता आज प्रत्येक वेळी येतो आणि भाऊ, मी तुमचं काम करणार आहे, कुठल्या परिस्थितीत तुम्ही घाबरू नका, डगमगू नका. आज महिलांचं संघटन अतिशय चांगले आपल्याबरोबर आहे, आज युवकांचं आहे, विद्यार्थ्यांचं आहे. आज आपल्याला जाती धर्मामध्ये कुठल्या प्रकारच्या आपल्या मनामध्ये तेढ नाही आणि त्यांच्या मनामध्ये तेढ नाही, कारण आपण शाहू फुले यांचे विचार घेऊन, आंबेडकर साहेबांचे विचार घेऊन आपण या समाजामध्ये काम करत असताना कुठल्याही प्रकारचा तुम्ही स्वतःला कमी लेखण्याचं काही कारण नाही. कारण अनेक जण म्हणत असतात, अनेक जण आपल्याला या खोट्या षडयंत्रामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही न अडकणारे, कारण तुम्ही इतके चक्रधारी आहात का सगळी चक्र फिरून तुम्ही जे काही असतील ते तिथल्या तिथे जागेवर त्यांना नेस्तानाबूत करण्याचं काम तुम्ही कराल भविष्यामध्ये. आणि होणाऱ्या ज्या आता 2024च्या निवडणूक येतील, त्या निवडणुकीमध्ये तुम्ही आमदार झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की खरी आहे. आणि हे करत असताना आपण सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व कार्यकर्ता, महिला असतील, तरुण असतील, सगळ्यांनी आपलं काम, जे काम आहे ते काम आपल्याला चालू ठेवायचं आहे. कुठल्याही प्रकारचं आपल्याला खंड पडू द्यायचं नाही. ह्या कामामध्ये आपण जर सातत्य ठेवलं तर सातत्यामध्ये आपण नक्कीच आपल्या विजयाच्या अगदी जिथे आहोत तिथेच राहणार, विजयापासून कधी कमी येणार नाही. पण मी प्रत्येक कार्यकर्त्यांना सांगेन की आपली बूथ कमिटी असेल, तालुक्याच्या कमिटी असतील, त्या कमिट्यांना सांभाळण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. आज अनेक नेते असे आहेत, माझ्यासारखा असेल, इतर नेते असतील, मी स्वतःवरच घेतो. मी ज्या वेळेला काम करत असतो, मी माझ्या गावातल्या इतर कार्यकर्त्यांना, नेत्यांना कमी समजायचं काही कारण नाही, किंवा माझ्या पंचायतीमध्ये असेल त्यांनाच मी कमी समजायचं काम नाही, किंवा माझ्या पंचायत समिती वार्डामधले नेते असतील त्यांना कमी समजायचं काम नाही, किंवा जिल्हा परिषद वार्डामध्ये जे काम करत असतील त्यांना सुद्धा कमी समजण्याचं काही कारण नाही. कारण सर्व आपण जर मुठी मुठी ते डोंगर उठणार आहे आणि आपण डोंगर उठवल्याशिवाय राहणार नाही. फक्त एक दिलाने, एक मताने काम करायचं आहे. जर इकडे तिकडे हवेनी नौका जर अशी हलत असेल तर त्याच्यामधून आपल्याला घाबरायचं काही कारण नाही, का आपली नौका चालवणारा जो आपला कॅप्टन आहे तो कॅप्टन अतिशय कणखर आहे. आज तटकरे साहेबांच्या माध्यमातून आपण चालू जिल्ह्याचं नेतृत्व तटकरे साहेब करतात. आदितीताई चांगल्या प्रकारे काम करत असे आणि या काम करत असताना जे काही इतर पक्षाची लोक, आज भाजपवाले जे काही वाईट शब्द आपल्या बाबतीत वापरतात, ते नेते वापरतात, पण त्यांना एक माहिती नाही की बाहेरची जनता तुम्हाला काय म्हणते, त्याही पेक्षा राष्ट्रवादीची जनता तुम्हाला काय म्हणते याचा तुम्ही जर विचार केला तर तुम्हाला असं वाटतं त्याच्यामध्ये चेहरा दाखवणं सुद्धा कमी पडेल आणि तुम्ही चेहरा सुद्धा दाखवू शकणार नाही. किंवा तुम्ही बाहेर म्हणल्यावर ते असं होते तसं होते राष्ट्रवादी बरोबर गेल्यावर. आणि राष्ट्रवादीचे ज्या वेळेला एकमत झालं आणि महायुतीमध्ये आपण जेव्हा समाविष्ट झालं त्यावेळेला अजितदादा असतील, प्रफुल्लभाई असतील, तटकरे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, अमितभाई असतील किंवा आपल्या देशाचे पंतप्रधान असतील, यांच्या विचाराने सर्व एकत्रित झाले असताना तुम्ही जे काही आज शब्द वापरता ते शब्दाची तुम्ही कुठेतरी जाणीव ठेवा आणि चांगल्या प्रकारे वापरायला शिका. कारण तुमची संस्कृती ही जी जेव्हा चांगली चांगली होती ती संस्कृती जपण्याचं काम तुम्ही करा, असं मला तुम्हाला सांगायचं आहे. कारण प्रामुख्याने जेव्हा निवडणुका लढत असताना आपण एकपणाने लढतोय आणि एकपणाने जेव्हा विजय झाल्यानंतर तुमची आम्हाला गरज नाही, बाद झालं झालं ते आमचा एका त्यांचं झाला खासदार झाला, पण आमच्या माहीत तुमचे किती खासदार झाले असतील याचा तुम्ही सुद्धा विचार केला पाहिजे. भविष्यामध्ये अनेक ठिकाणी या तडजोडी होत असतील, काही ठिकाणी कोण जातील कोण येतील याचा विचार न करता असलेल्या कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारे काम करावं एवढी मी इच्छा व्यक्त करतो. आणि आलेल्या सर्व.